महाराष्ट्र राज्यात पंधरा जून रोजी प्रहारचे चक्काजाम आंदोलन. बच्चू कडूंच्या अन्नत्याग उपोषणाची सरकारने दखल न घेतल्यानं पंधरा जूनला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करणार. बारा जून रोजी अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेत बळी पडलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली व त्यांच्या कुटुंबाप्रती शोक संवेदना म्हणून माननीय बच्चूभाऊ कडू व पाठिंबा देणाऱ्या सर्व नेते, सामाजिक संघटना आणि आंदोलकांच्या निर्देशानुसार दिनांक चौदा जूनचे राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन आंदोलकांच्या एकत्रित निर्णयानुसार एक दिवस पुढे ढकलून पंधरा जून रोजी करण्यात येईल, अशी माहिती प्रहार कार्यकर्त्यांद्वारे देण्यात आली. सरकारने बच्चू कडू यांचा सहावा दिवस येऊनही आंदोलनाची कुठलीही दखल न घेतल्यानं पंधरा जून रोजी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे.
बच्चूभाऊ आठ जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत आणि सरकार कुठलीही दखल घेत नाहीत, म्हणून आपण चौदा तारखेला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचं घोषणा केली होती. परंतु जे आज दुर्घटना गुजरातमध्ये घडली, विमान दुर्घटना, त्यामुळं आपण चौदाचा राज्यव्यापी चक्काजाम हा पंधरा जूनला करत आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी आणि संबंधित सर्व संघटनांनी, सर्व राजकीय पक्षांनी ज्यांनी बच्चूभाऊच्या बेमुदत आंदोलनाला इथे पाठिंबा दिला, यांनी कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी आणि ताकदीनं पंधरा जून रोजी महाराष्ट्रात चक्काजाम करायचा आहे. एकही वाहन रस्त्यावर फिरता कामा नये अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.